Badlapur आत समर्थ गार्डन बेलवली येथे उत्तर कोकण विभाग कमिटी, Badlapur शहर कमिटी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने देवानप्रिय पियदसी राजा अशोक यांची 2349वी जयंती मोठ्या जल्लोषात शनिवारी साजरी करण्यात आली. ठाणे जिल्ह्यात प्रथमच बौद्ध संस्कृती जोपासण्यासाठी आणि लोकांमध्ये बौद्ध स्तूपाचा इतिहास रुजवण्यासाठी उत्तर कोकण विभाग कमिटीतर्फे बौद्ध स्तूप, इमारती आणि वास्तू बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अनेक चिमुकले स्पर्धक सहभागी झाले होते. त्यांना डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांच्या हस्ते गौरविण्यात आले. पाली भाषेचे अभ्यासक प्रवीण पंडित हे प्रमुख वक्ते होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलताना डॉक्टर राजरत्न आंबेडकर म्हणाले की ज्या सम्राट अशोकाची राजमुद्रा या देशाने स्वीकारली त्यांची जयंती Badlapur आत साजरी होते ही या देशासाठी महत्त्वाची घटना आहे. खरे बघायला गेले तर सम्राट अशोकाची जयंती ही शासनाच्या माध्यमातून, भारत सरकारच्या माध्यमातून व्हायला पाहिजे असे सांगत आजही सम्राट अशोकाची अर्थनीती या देशाला अत्यंत गरजेची आहे असे सांगितले. आपण लहानपणापासून जी गाणी ऐकत आलोय, जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, तो कालखंड सम्राट अशोकाचा होता आणि म्हणूनच सम्राट अशोकाची अर्थनीती, धम्मनीती, नैतिकता आजही या देशात अत्यंत गरजेचे असल्याचे डॉक्टर राजरत्न आंबेडकर यांनी सांगितले.
सम्राट अशोका यांची Badlapur शहरात जयंती झाली. किती महत्त्वाचे अशोका यांचे विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचण्यासाठी?
मला वाटतं सम्राट अशोकांची जयंती Badlapur मध्ये होते खरंच देशासाठी खूप महत्त्वाची घटना आहे, कारण ज्या सम्राट अशोकाचं राजमुद्रा या देशाने स्वीकारली ती जयंती होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि खरं बघायला गेलं तर हे शासनाच्या माध्यमातून व्हायला हवं, देशाच्या सरकारच्या, भारत सरकारच्या माध्यमातून व्हायला हवं. आणि आजही सम्राट अशोकाची अर्थनीती या देशाला अत्यंत गरजेची आहे. ज्या आपण ऐकतो लहानपणापासून जी गाणी ऐकलीत की सोने की चिडिया म्हणून या देशाची ओळख होती, तो सम्राट अशोकाचा कालखंड होता. आणि म्हणूनच सम्राट अशोकाची अर्थनीती असेल, धम्मनीती असेल, नैतिकता असेल, ती आज या देशाला अत्यंत गरजेची आणि खास करून या देशाच्या राज्यकर्त्यांना सम्राट अशोकाची नीती जाणणं अत्यंत गरजेचं आहे.
साहेब, आपण भाषणामध्ये इकॉनॉमिकच्या वेळेस भाषण बोलताना दारूचा असा उल्लेख केला, दारू खरेदी केली जात नाही. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 17व्या प्रतिज्ञेमध्ये दारू पिऊ नका असं लिहिलं आहे. मग समाज जयंतीला दारू पितो, त्यामुळे तुम्हाला वाटत नाही का जयंतीच्या दिवशी त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचले पाहिजे?
नाही, अजूनही आमचा समाज बाबासाहेबांच्या विचारांवर चालत नाही. तो अत्यंत म्हणजे दुर्भाग्यपूर्ण आहे. आणि बाबासाहेबांनी समाजाकडनं ही अपेक्षा केली होती की केवळ माझ्या नावाचा जय जयकार करू नका, माझं उर्वरित राहिलेलं जे कार्य आहे ते पूर्ण करा आणि त्यासाठी जीवाची बाजी लावा. आणि आज कुठेतरी आम्हाला बाबासाहेबांचं फक्त मूर्तीपूजक केलं जात आहे. डीजे लावणं, गाणी आणणं आणि ते काय डान्सर्स बोलवणं, म्हणजे बाबासाहेबांच्या विचारांच्या विरोधात आम्हाला कुठेतरी उभं केलं जात आहे. हे आमच्या समाजातल्या सुशिक्षित लोकांनी ओळखलं पाहिजे.
समाजही ते एक्सेप्ट करतोय साहेब, समाज पण ते एक्सेप्ट करतोय.
हां, नाही ते म्हणून सांगतोय, समाजाने हे ओळखलं पाहिजे की कुठेतरी आम्हाला बाबासाहेबांच्या विरोधात उभं केलं जात आहे. आमची जी मॅनपॉवर आहे, ही आमचा जो ह्युमन रिसोर्स आहे, मानव संसाधन आहे, ते नष्ट केलं जात आहे. दारूच्या आहारी किंवा इतर व्यसनांच्या आहारी आम्हाला लावून आमचं मानव रिसोर्सेस, ह्युमन रिसोर्स हे डिस्ट्रॉय केले जात आहे.
1956मध्ये ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धम्म दीक्षा धारण घेतली आणि त्यानंतर जेव्हा प्रसार केला धम्माचा, त्यावेळेस त्यांनी कुठल्याही जातीवरती टीका न करता धम्माचा प्रसार केला. तुम्ही तुमच्या भाषणातून कुठेतरी ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम असा उल्लेख करत, असं वाटत नाही तुम्हाला कुठेतरी जातीवाद होतोय समाज प्रबोधनापेक्षा?
नाही, 22 प्रतिज्ञामध्येच बाबासाहेबांनी दिलं आहे की ब्राह्मणांच्या हातून कसलीही पूजा अर्चना करून घेणार नाही.
करून घेणार.
त्यामुळे आम्ही कोणत्याही जातीवर टीका करत नाही, कोणत्याही धर्मावर टीका नाही. म्हणून मी म्हणालो राम मंदिर बांधणं स्वागतार्हच आहे, तो त्या धर्माचा संविधानानं दिलेला अधिकार आहे. आमचं म्हणणं आहे की जो ब्राह्मणवाद आहे, ब्राह्मणवाद म्हणजे काय? ऊच नीच. मग ही भावना कोणातही असू शकते, एखाद्या आंबेडकर वाद्यामध्येही असू शकते. म्हणजे ब्राह्मणवादी होण्यासाठी तुम्हाला ब्राह्मण होणं गरजेचं नाही आहे. आमचा आरोप किंवा आमचा प्रहार हा ब्राह्मणवादावर आहे. तो ब्राह्मणवाद कुणातही असू शकतो, एखाद्या मराठ्यात असू शकतो आणि एखाद्या बौद्धामध्येही असू शकतो.
याचा एक सेकंड अजून एक प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या तीन प्रतिज्ञा ज्या आहेत त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी ब्रह्मा विष्णू महेश यांची पूजा करणार नाही किंवा कुठल्याही हिंदू देवदेवतांना मानणार नाही.
बरोबर.
पण आज अनेक समाजातील नागरिक जे आहेत ते देवदेवतांना मानतात, त्या नागरिकांना किंवा त्या समाजाला काय सांगाल?
नाही, ही प्रतिज्ञा कुणासाठी आहे? ज्याला बौद्ध व्हायचं आहे. बाबासाहेबांनी कधी भारतीयांना नाही सांगितलं की तुम्ही देव मानू नका. बौद्ध धर्माची दीक्षा ज्याला घ्यायची आहे, कारण तुम्ही एका कल्चरमधनं बाहेर निघणार आहात, हिंदू कल्चरमधनं तुम्ही बाहेर निघून बौद्ध कल्चरमध्ये येणार आहात.
एक समाजातले नागरिक आजही देवदेवतांना मानतात, पूजा करतात.
नाही, बौद्ध कल्चरमध्ये येत असताना तेच तर सांगतोय, तुम्हाला जर बौद्ध व्हायचं असेल तर हे कल्चर सोडावं लागेल.
तुम्हीच सांगितलं मरियाईची पूजा करतात.
तुम्ही एकाच वेळी दोन दगडांवर पाय ठेवून नाही जाऊ शकत. म्हणून आज आमचा समाज तोंडावर का पडतोय? कारण तो दोन दगडांवर पाया ठेवतोय. म्हणून बौद्ध झाल्यानंतर जे 22 प्रतिज्ञावर आधारित धम्म दिलेला आहे त्याचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे.
एक शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. आपण ब्राह्मणिझम या विचारसरणीला मानत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबरला दीक्षा घेतली होती, मग तो दिवस दसऱ्याच्या दिवशी का साजरा केला जातो तिथीनुसार? 14 ऑक्टोबरला का नाही?
नाही, आजही 14 ऑक्टोबर 1956 चा दिवस नागपूरमध्ये तुम्ही 14 ऑक्टोबरला जा, त्या दिवशी ज्या दिवशी अशोका विजयादशमी असेल तोच आमच्यासाठी महत्त्वाचा असतो.
पण मग तिथी दसऱ्याला आणि तारीख 14 ऑक्टोबर असते.
नाही, आम्ही दसरा म्हणून आम्ही तो बघत नाही, पण अशोका विजयादशमी म्हणून बौद्ध, या देशातला जो बौद्ध आहे आणि बाबासाहेबांना मानणारा जो बौद्ध आहे तो त्याला दसरा म्हणून उल्लेख करत नाही, तो अशोका विजयादशमी म्हणूनच त्याचा साजरा करतो.
हां,
सर, मगाशी महार या जातीचा आणि काही जातींचा नावाचा अर्थ सांगताना तुम्ही असा उल्लेख केला की तुमच्या सगळ्यांचा दुश्मन एकच आहे, म्हणजे उल्लेख ब्राह्मण समाजावर तुम्ही केला, तर कुठेतरी अशा भाषणांमुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न दोन समाजामध्ये निर्माण होऊ शकतो असं नाही वाटत का?
नाही, हे सगळे बाबासाहेबांच्या रायटिंग अँड स्पीचेसचाच मी उल्लेख केला की history of India is nothing but battle between Buddhism and Brahmanism.
म्हणून या देशातली ही जी सगळी लोकं आहेत, 85% लोकं आहेत, फक्त यांना वेगवेगळ्या जातीत विभागले गेलं आहे आणि हे आपसात लढत आहेत. तुम्ही वेगवेगळ्या जाती म्हणून तुम्ही यांना आपसात लढवत ठेवलेलं आहे. मराठा वर्सेस बौद्ध, आणि हे मुळात एकच आहेत आणि यांना जो लढवणारा आहे त्याच्या विरोधात तुम्हाला एकत्र यायला पाहिजे. मग तो कोणी असू शकतो ना लढवणारा, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, मी त्याचा उल्लेख नाही करत आहे, पण तुम्हाला लढवणारा माणूस एकच आहे. संभाजी राजांची हत्या करणारा, संभाजी राजांच्या बदनामी करणारा, बाबासाहेबांची बदनामी करणारा, बुद्धाची बदनामी करणारा हा एकच आहे. आता तो कोणत्या विचाराने ग्रस्त आहे हे आपण शोधून काढलं पाहिजे.
पण त्यामुळे का आता पूर्ण ब्राह्मण समाजाला कुठेतरी लक्ष करणं योग्य वाटतं का?
आम्ही ब्राह्मण म्हणून कुणालाही लक्ष करत नाही आहोत.
कारण
मी मगाशीच सांगितलं, ब्राह्मण नाही, आम्ही ब्राह्मणवादाच्या विरोधात आहोत. हा ब्राह्मण्यवाद एखाद्या बौद्धामध्येही असू शकतो.
आणि मगाशी तुम्ही काही हिंदू देवतांवर सुद्धा टीका केली, परंतु बाबासाहेबांचे नातू प्रकाश आंबेडकर हे सुद्धा स्वतः मंदिरामध्ये जात असतात, कीर्तन महोत्सवात सहभागी होत असतात. त्यांना कुठेतरी 22 प्रतिज्ञांचा विसर पडला असं वाटतं का?
नाही, ते एक राजकीय व्यक्तिमत्व आहे आणि राजकारणाचं त्यांनी कधी बुद्धिस्ट सोसायटीचे प्रतिनिधी म्हणून ते वावरत नाहीत, ते एका राजकीय पक्षाचे प्रतिनिधी म्हणून वावरतात. आणि देशाचं संविधान सगळ्या धर्मांचा, म्हणजे मी उद्या जर मंदिरात गेलो तर याचा अर्थ मी कमी बौद्ध आहे असं नाही. मला माझ्या एखाद्या हिंदू मित्रानं जर त्याच्या घरी बोलावलं, आम्हाला बंधुता पण या देशाच्या संविधानानं शिकवलेली आहे. त्यामुळे बंधुता म्हणून आम्ही एकमेकांच्या सणांमध्ये साजरं, त्याच्यामध्ये सामील होणं हेही या देशाच्या नागरिक म्हणून आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.